नमस्कार मंडळी, तर आज होता गुरुवार, तर यांचा उपवास असतो गुरुवारी, म्हणून साबुदाण्याची पेज केलेली आहे ना. आणि मला इथं गणेश मामाच्या बायकोनी आप्पे दिलेलं पाठवून. त्याच्यानंतर मी तशी यांना खावाला दिली खीर आणि मग या युगांना वडापाव आणलेला, तो मस्त आम्ही दोघा जण एन्जॉय करत होतो. म्हणजे वडापाव खात होतो मी, नाचत होतं ये. आणि माझ्या कौशूला इथं ताप आला होता, मग त्याला औषध पाजला. बेकार औषध असतात बारके पोरांची. आणि नंतर मम्मीशी केसांना मग मेहंदी लावून दिली. आणि इथं साडीवर टप आलेला, तर आम्हाला काय पण आलं तर उतरवायला लागतंयच. नंतर साडीवर टप आला होता, तर इथं आमच्या चुलीशी चाललेला मांजरांचा खेकाट. ते मांजरीचं डोलं बघू शकता, कसलं भारी दिसतात, एक नंबर. आणि नंतर मग दुपारशी बसलो जेवायला, डाल होती. आणि नंतर जेवून बिवून आलो, तर तशी आमची बोसकीची पहिली दिवस होती. पहिल्याच दिवशी मस्तपैकी काम 25वाली बाव पडला होता. त्याच्यानंतर इथंशी मग पाव खाऊन घेतला छान संध्याकाळचे. आणि उपासाचा जेवायला केलेला होता मी वरण आणि मटरची भाजी केलेली, सोबत भात पापड, असा संध्याकाळचा आमचा जेवण होता. त्याच्यानंतर संध्याकाळचे पडलेल्या pendurल्या, आमच्या इथं pendurल्या होता आणि तुमच्या इथं काय बोलता कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं जेवण घेतला. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.